नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत वराह पालनविषयी थोडक्यात माहिती. जागतिक स्तरावर भारत दूध उत्पादनात अग्रेसर आहे, परंतु मांस उत्पादनात भारत अजून फार मागे आहे. खास मांस उत्पादनासाठी प्राणी पाळण्याची संकल्पना भारतात जवळजवळ नाही. त्याला अपवाद बकरे आहेत, परंतु संपूर्ण जगात डुकरे फक्त मांस उत्पादनासाठी पाळले जातात आणि डुकराचे मांस चवीने खाल्ले जाते. चीन हा देश या बाबतीत खूपच अग्रेसर आहे. आपल्या विकसनशील भारत देशात, विशेषतः महाराष्ट्र राज्यात डुक्कर पालन हा व्यवसाय अति दुर्लक्षित अशिक्षित समाजाच्या हातात आहे. परंतु सध्या डुक्कर पालन ह्या व्यवसायाकडे आपल्या महाराष्ट्रातील उच्च समाजातील लोक सुद्धा आकृष्ट झालेले आहेत. विशेषतः गोवा राज्याला लागून असलेल्या कोकण आणि कोल्हापूर भागातील सधन शेतकरी तसेच गडचिरोली, चंद्रपूर जिल्ह्यातील आदिवासी. डुक्कर या प्राण्याकडे आपल्याकडील शेतकरी व शास्त्रज्ञांचे अतिशय दुर्लक्ष झालेले आहे. या प्रकारचा आकारमान, त्याला लागणारी जागा, एकशे चौदा दिवसांचा छोटा गाभण काळ, एका वेळेला दहा ते पंधरा पिल्लांना जन्म देणारी क्षमता, तसेच दिवसा वर्षातून दोनदा विण्याची क्षमता व हॉटेलमध्ये उरलेले उष्ट अन्न खाऊन सुद्धा एका वर्षात डुकराचे वजन सत्तर ते ऐंशी किलो होते. त्याचप्रमाणे फक्त डुकरासाठी आलेल्या राष्ट्रीय अनुसंधान केंद्र गुवाहाटी यांचा आठ महिन्यात शंभर किलो वजन होणारी प्रजाती विकसित करण्याचा मानस. या सर्व बाबींचा विचार करता आपल्या भारतातील जे लोक डुकराचे मांस सेवन करतात त्यांच्यासाठी प्रोटीन व अन्न सुरक्षा म्हणून डुक्कर पालन हा एक चांगला पर्याय होऊ शकतो. हा व्यवसाय परंपरागत पद्धतीने न करता हा व्यवसाय आधुनिक शास्त्रीय व व्यापारी दृष्टीने करावा म्हणून महाराष्ट्र पशु मत्स्य विज्ञान विद्यापीठ नागपूर यांच्या अंतर्गत असलेल्या क्रांतिसिंह नानापाई शिर नाना पाटील वैद्यकीय महाविद्यालय शिरवळ, जिल्हा सातारा येथे राष्ट्रीय कृषी विकास योजनेअंतर्गत डुक्कर पालनातून अतिदुर्लक्षित समाजाची प्रगती व स्थानिक वराहांचा संकर हा प्रकल्प मंजूर करण्यात आला. अतिदुर्लक्षित समाजाची आर्थिक सामाजिक उन्नती साधण्याची त्यांचा परंपरागत डुक्कर पालन व्यवसाय त्याची शास्त्रीय पद्धतीने करावा यासाठी प्रशिक्षण देणे हा सुद्धा एक महत्त्वाचा प्रकल्प या विद्या महाविद्यालयात शिकवला जातो. तुम्हाला अशीच आणि अनेक प्रकारची जर माहिती तुम्हाला पाहिजे असेल तर मला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, म्हणजे मी तुम्हाला त्याबद्दल एक सविस्तर माहिती देऊ शकतो.